भव्य मोफत आरोग्य तपासणी, नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, मोफत औषध वाटप शिबिर संपन्न. महागाव तालुक्यातील फुलसावंगी इथं परिसरातील नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यासाठी आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. लोककल्याण आरोग्य केंद्र मुंबई, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, उमरखेड विधानसभा आणि लोककल्याण बहुउद्देशीय संस्थेद्वारे या आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या आरोग्य शिबिराचा परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं लाभ घेतला. आरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी फुलसावंगी परिसरातील शिवसैनिकांनी अथक परिश्रम घेतले. marathi9 न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.
आज फुलसावंगी येथे सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि आमचे पक्षप्रमुख यांच्या वाढदिवसानिमित्त व नागेश पाटील आष्टीकर या हिंगोली लोकसभेचे लोकप्रिय खासदार यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही या ठिकाणी लोककल्याण समितीद्वारे आरोग्य कॅम्प आयोजित केलेला आहे व तसेच या फुलसावंगी नगरीमध्ये आज भगवा सप्ताह निमित्त सदस्य नोंदणी हे पण कार्यक्रम आयोजित केलेला आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणी बरेचसे रुग्णांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतलेला आहे व या आरोग्य शिबिरामध्ये आम्ही अल्पदरामध्ये नेत्र तपासणी आणि चष्मे वाटप हा त्वरितच कार्यक्रम ठेवलेला आहे.
आज फुलसावंगीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या नेत्यांकडून इथं आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. त्या आरोग्य शिबिराचा लाभ या परिसरातील 40 खेड्यातील जनता ही अतिशय उत्साहात घेत आहे आणि या शिबिरात मुक्त शिबिर असल्यामुळे नेत्रदान आणि बऱ्याच आरोग्यविषयक गोष्टींच्या इथं तपासण्या होत आहेत. मी महाविकास आघाडीचा एक कार्यकर्ता नेता म्हणून मी या शिबिराला खूप खूप शुभेच्छा देतो.